डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील व्यक्तींचे व शैक्षणिक बालकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, राज्य महिला आयोग सदस्या उत्कर्षाताई रुपवते, राऊत मॅडम, सीताराम राऊत, बाबा खरात सर, गणेश शिंदे, आदित्य घाडगे, राजू त्रिभुवन या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान सोहळा संपन्न झाला. राष्ट्रीय दलित पॅन्थर समितीचे राजू खरात, रवी गिरी, प्रवीण गायकवाड, सुनील जाधव, विजय पांढरे, विजय खरात, संदीप दळवी, दीपक दारोळे, किशोर चव्हाण, विजय पवार, शोएब रंगरेज, प्रकाश वाघमारे व इतर सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता, लोपली निराशा, लोपली निराशा आता, लोपली निराशा. सात कोटी मधी विकासाच्या आधी, सात कोटी मधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
आज आपण चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करीत आहोत. तुम्हाला माहीत आहे का, हाच दिवस भारतामध्ये अनेक ठिकाणी समता दिन व ज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो.
या ठिकाणी
संपूर्ण समाजासाठी उपयोगाचा असला पाहिजे असा त्यांनी विचार केला. अहो, आपण केला असता का असा विचार? तसेच समाजामध्ये न्यायाचं तत्व प्रस्थापित करण्यासाठी स्वतःला झोकून दिलं. अर्थात त्यांचा हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. भरपूर साऱ्या गोष्टी त्यांना सहन कराव्या लागल्या, पण तरीही सुद्धा या भीमरावांचा प्रवास थेट महामानवापर्यंत झाला, म्हणजेच ते महामानव झाले. बाबासाहेब हे खूप स्वाभिमानी होते. त्यावरून त्यांचा एक प्रसंग सांगते. बाबासाहेब एकोणावीस एप्रिल एकोणावीसशे तेहतीसला अस्पृश्य निवारण परिषदेसाठी मद्रास येथे जातात. तर रेल्वेतून खाली उतरतात, ऑटोत बसतात आणि ऑटोतून उतरल्यानंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचतात व त्या ऑटोवाल्या मुलाला विचारतात, बेटा तेरा किराया कितना हुआ? तेव्हा तो मुलगा म्हणतो, सर पचास पैसे भाडा हो गया. बाबासाहेब आपल्या कोटाच्या खिशात हात घालतात आणि दोन रुपयाची नोट काढतात. दोन रुपयाची नोट काढतात आणि त्या मुलाच्या हातात देतात. तो मुलगा म्हणतो, सर मेरे पास चिल्लर नाही आहे. बाबासाहेब म्हणतात, तू एक काम कर, मला कार्यक्रमाला वेळ होत आहे, तू हे माझ्याकडून तुला दोन रुपये ठेव. त्यावेळेस तो मुलगा म्हणतो, नहीं सर, मुझे आपके दो रुपये नहीं चाहिए, मुझे खाली मेरे मेहनत के पचास पैसे चाहिए. बाबासाहेब म्हणतात, तुला एवढा मोठा स्वाभिमान कोणी शिकवला? त्यावेळेस तो मुलगा म्हणतो, सर ये स्वाभिमान मुझे मेरे बाप ने सिखाया. बाबासाहेब म्हणतात की जिस बाप ने तुझे स्वाभिमान सिखाया मैं उस बाप का नाम जानना चाहता हूँ. तेव्हा तो मुलगा मोठ्या गर्वाने छातीवर करून म्हणतो, सर जिस बाप ने मुझे स्वाभिमान सिखाया उस बाप का नाम है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
साहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मऊ या गावात झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशात संविधान लिहिले. डॉक्टर बाबासाहेबांचे कार्य आपण शब्दात मांडू शकत नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. एकच साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब.
नशिबी त्यांना प्रकाशाचे दान दिले. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचे दान दिले. बाबा तुमचे उपकार किती मोठे, तुम्ही देशाला संविधान दिले. बाबा तुमचे उपकार किती मोठे, तुम्ही देशाला संविधान होते दिले. समतेचे व बंधुत्वाची जाणीव सगळ्यांना समजून सांगणारे व सगळ्या भारतामध्ये पसरवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची आज जयंती, त्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. बाबासाहेबांविषयी सांगणं म्हणजे खूपच मोलाची बात आहे. बाबा म्हणजे देशाचे बाबा म्हणजे देशाचे राजे राजे आहात. मला एक दोन वाक्य बोलूशी बोलूशी वाटते. सजली सजली सर्व धरती पाहून पाहण्यासाठी बाबाची कीर्ती, सजली सर्व धरती पाहण्यासाठी बाबांची कीर्ती. जय जय भीमची जयंती येताच नसा नसात भरती स्फूर्ती, जय भीमची जयंती येताच नसा नसात भरती स्फूर्ती. सर्वांना समान अधिकार देणारे व सर्वांना समान अधिकार देणारे बाबासाहेबांनी खूप मो, मोलाचे कार्य ह्या ह्या देशावर, ह्या पृथ्वीवर अनेक राजे महाराजे महा महानायक महामानव जन्माला आले. सर्वांनी आपले मोठे मोठे मोलाचे कार्य केले.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. एक गीत गातो आणि मग मी थांबतो. या भूमीवर जन्मले त्यांनी जनजीवन फुलविले ग, शेजारी न सखे बाई. त्यांनी जनजीवन फुलविले ग, शेजारी न सखे बाई. बुद्ध कबीर भीमराव फुले, बोला, बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले, त्यांनी जनजीवन फुलविले ग, शेजारी न सखे बाई.
त्यांनी जनजीवन सुधरले शेजारी सखे बाई.
देवाच्या नावावर
देवाच्या नावावर
जे करती छुमंतर,
करती छुमंतर,
ते भरती आपुली घर ग, शेजारी न सखे बाई.
ते भरती आपुले घर ग, शेजारी न सखे बाई.
देव अंगातला बडबड
देवांगतला बड देवांगतला बडबड,
बडबड, मान हातात वरती उडे,
मान हातात वरती उड,
मागत बकर कोंबड ग, शेजारी न सखे बाई.
माग तो बकर कोंबड ग, शेजारी न सखे बाई.
शेजारी न सखे बाई.
माग तो बकर कोंबड ग, शेजारी न सखे बाई.
सगळेच त्यांचे यंग टीम जे दरवर्षी खूप जोमाने हा कार्यक्रम आयोजित करतात. मागच्या वर्षी या चौकाला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असं नावही दिलं आणि मला वाटतं त्यानंतर अनेक गोष्टी चांगल्या या संगमनेरमध्ये घडत राहिल्या, भरभराटी आपल्या संगमनेरला येत राहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती म्हणजे आपल्या सगळ्याच समाजासाठी एक दिवाळी पाडवा जसा एक सण असतो तशा पद्धतीचा सण आपल्या सगळ्यांचा असतो. भारताबाहेर प्रत्येक देशामध्येही साजरी केली जाते. मला वाटतं याच्या मागचा सर्वात महत्त्वाचं कारण हे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे कुठल्या एका समूहासाठी फक्त तेवढेच समावेश नसून संपूर्ण मानव जातीला ते संबोधून त्यांचे विचार होते. आणि प्रत्येक देशातली जी काही एक सिस्टम आहे किंवा जी एक व्यवस्था आहे, आपल्याकडे जाती व्यवस्था होती, यू एस ए किंवा अमेरिकामध्ये वर्णव्यवस्था होती की काळा आणि पांढरा असा भेद होता. अनेक देशांमध्ये अनेक देशांच्या संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची दमनकारी जी वृत्ती होती त्याला एकमेव उत्तर होतं ते म्हणजे बाबासाहेबांचे विचार आणि जे संविधान आपल्याला बाबासाहेबांनी दिलं त्याच्यातून मांडले गेलेले विचार. पण आता आजच्या ह्या परिस्थितीमध्ये आपण बाबासाहेबांचे सगळे पाईक आहेत, सगळ्या समूहातील माणसं आज इथे उपस्थित आहेत. असं नाही की फक्त बौद्ध समाजाची लोक आहेत, सगळ्या जाती धर्माची लोक आज बाबासाहेबांची ही जयंती एवढे थाटामाटाने साजरी करतात. आताच मी आपल्या संगमनेरच्या बस स्टँडला म्हणजे आगारामध्ये गेले, त्यांनी तिथेही जयंती साजरी केली. म्हणजे आता कुठेतरी प्रत्येक समाजाला हे समजायला लागलंय की बाबासाहेबांचं संविधान हे काय फक्त एका जातीसाठी नाही तर ह्या देशातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक माणसासाठी आहे. महिलांना माहिती असायला पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं, काय वेगळं दिलं, की आपण त्यांचे गुणगान का गायला हवेत. नक्कीच फेटा घाला, चांगली साडी घाला आणि आज संध्याकाळी मिरवणुकीमध्ये सगळे नाचणार आहेत, पण त्यांनी आपल्याला काय दिलं हे जर आपल्याला समजलं नाही तर त्या नाचण्या मागण्याचा आपल्याला अर्थ कळणार नाही. तुम्हाला माहिती आहे आपल्या संपूर्ण दुनियेमध्ये इतके देश आहेत, पुढारलेले देश आहेत. आपण म्हणतो की पाश्चिमात्य संस्कृती, अमेरिका, जर्मनी, फ्रान्स हे सगळे मोठे मोठे देश आहेत आणि आपल्याला सारखं वाटतं की आपण त्यांच्यासारखं व्हावं. पण आपल्या भारत देशाला जे संविधान बाबासाहेबांनी दिलं त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी एक केलं की जे हक्क पुरुषांना आहेत ते समान हक्क प्रत्येक स्त्रीला आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही की आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी साली जेव्हा आपल्याला भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि दोन वर्षांनी संविधान आलं, प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा अधिकार मिळाला.
च्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहोत.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या माननीय सौ दुर्गात्या तांबे, माननीय उत्कर्षाताई रुपवते, माननीय मैथिलीताई तांबे, माननीय सीतारामदादा राऊत, माननीय नवनाथ भाऊ अरगडीचे पुढच्या कार्यक्रमासाठी निघून गेलेले दिसत आहेत. सर्वच मान्यवर, सर्वच महिला वर्ग, युवक वर्ग आणि ज्यांचा सत्कार आज इथे करण्यात आलेला आहे असे माननीय गौतम भालेराव, माननीय बाळासाहेब भालेराव आणि माननीय आदित्य दादा घाडगे. खरं तर अतिशय उत्साहामध्ये ही सा ही जयंती जी आहे ती साजरी होत आहे. पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण ज पूर्ण देशामध्ये आणि पूर्ण जगामध्ये ही जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज साजरी होत आहे, हे बघून मला खूप आनंद होतो. पण ही जयंती फक्त साजरी करण्यासाठी नाही आहे, पण त्यांनी विचार दिले, जे विचार आपल्या सर्वांसाठी दिलेले आहेत ते विचारांवरती पुन्हा एकदा विचार जो आहे तो आपल्या सर्वांना करावा. संविधान जे आहे, आज तुम्ही घोषणा तर ऐकल्याच आहेत की संविधान वाचवा, देश वाचवा. म्हणजे संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जे आहे ते आपल्याला वाचवायचं आहे आणि जर आपल्याला ते वाचवता आलं तरच आपल्याला देश जो आहे तो वाचवता येणार आहे. फक्त ही जयंती साजरी नाही करायची आहे, ही वैचारिक जयंती आहे. ही वैचारिक जयंती जो आहे ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार जो आहे तो आपल्या सर्वांना आपल्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये ठामपणे बसून घ्यायचा आहे. आणि त्यांनी दिलेलं जे संविधान आहे हे पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. म्हणजे त्यांनी लिहिलेलं संविधान फक्त भारतात भारताच्या सर्व नेत्यांनी कौतुक त्यांचं नाही केलं, पण जगामध्ये जेवढे नेते आहेत, मोठे लोक होते, त्यांनी सर्वांनी सांगितलं की सर्वात ताई म्हणाल्या आज इथे खूप साऱ्या महिला आणि मुली बसलेल्या आहेत. आपण जिथे आहोत म्हणजे आपण इथे स्टेजवरती बसलेले आहोत, तुम्ही समोर बसलेले आहात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांनी त्याग केला, यांनी काम केलं म्हणून आपण सर्वजण आहोत, हे लक्षात घ्या. आणि फक्त महिलांसाठी नाही तर सगळे समाज, एका विशिष्ट समाजालाच फक्त शिक्षण घेण्याचा हक्क होता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज हे सर्वजण आपल्यासाठी लढले, त्यांनी त्याग केला म्हणून आपल्या सर्वांना शिक्षणाचा हक्क जो आहे तो मिळालेला आहे. आणि आज मला खूप आनंद होतोय की आपला आज कार्यक्रम जो आहे तो ह्या सर्व लहान मुलांना वह्या आणि पेन आणि ह्या पेन्सिल ह्या सगळे वाटप करून आपण हा साजरा करत आहोत. कारण ह्या मुलांच्या हातामध्ये जर वही आणि पेन्सिल दिली तर तर ते नक्कीच खूप चांगलं शिकू शकतील असं अशी मला खात्री आहे. आणि मला सर्व मुलांना एवढंच सांगायचं की आपल्याला खूप शिकायचं आहे, खूप जास्त. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणाकोणाला व्हायचं इथे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणा कोणाला व्हायचं इथे? नाही व्हायचं? कोणा लागणार आहे. तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी स्कॉलरशिप भेटली, जे पैसे त्यांना यायचे, त्यांनी फक्त दोन कामी ते वापरले. एक आहे शिक्षणासाठी आणि दुसरं आहे त्यांच्या परिवारासाठी मदत म्हणून ते पाठवत होते. असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पैशाचा उपयोग केला. त्यांनी व्यसन कधी केलं नाही, ते दारूकडे कधी वळाले नाही, ते आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला सुद्धा त्यांनी दिलेल्या विचारांवरतीच चालायचं आहे. आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला डॉक्टरेट मिळवायची आहे आणि मग आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हायचं आहे. हे सर्वांनी आज इथे प्रॉमिस करायचं आहे स्वतःला आणि आपल्या आईला की मी हे करून दाखवणार आणि आपल्या घराचं, आपल्या समाजाचं आणि आपल्या गावाचं नाव जे आहे ते आपण पुढे घेऊन जाणार आहात. हो की नाही? मुली इथे बसलेल्या आहेत, करणार ना अभ्यास? डॉक्टर, इंजिनियर जे काही तुम्हाला बनायचं असेल, जे तुमचे स्वप्न असतील, त्याच्यासाठी खूप खूप आपल्याला मेहनत करायची आहे आणि आपल्या आई वडिलांचं नाव जे आहे ते आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त एका समाजाचे नाही तर ते पूर्ण देशाचे आहेत, ते पूर्ण जगाचे आहे. कारण त्यांनी दिलेले जे आपल्याला हक्क आहेत, हे हक्क जे आहे ते आपल्याला माहीत पाहिजे, आपल्या मनामध्ये ठोसपणे ते रुजले पाहिजे. आता येत्या तेरा मेला इलेक्शन होणार आहे, माहित आहे ना? घटना वाचवायची आहे आणि आपल्याला त्यांच्या विचारावरतीच पुढे जायचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यावरतीच आपण काम केलं पाहिजे. इथे उपस्थित असलेल्या सर्व जणांना मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. थोरात साहेब नेहमी या कार्यक्रमाला असतात. आज ते नागपूरला आहेत, पण त्यांनी तुमच्या सर्वांसाठी शुभेच्छा ज्या आहेत त्या पाठवलेल्या आहेत. आणि सर्व मुलांना मला एवढंच म्हणायचं आहे की खूप खूप शिक्षण घ्यायचं आहे, खूप मेहनत करायची आहे. लागलं तर स्ट्रीट लाईटच्या खाली त्यांच्या डॉक्टर आंबेडकरांसारखंच बसून अभ्यास करायचा, पण आपलं चांगलं शिक्षण जर तुम्ही झालं तर शिक्षण जेव्हा एक मुलगा घेतो तो पूर्ण समाज घडू शकतो, पूर्ण देश घडू शकतो, असं आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे.
हा कार्यक्रम आपले सर्वांचे राजूभाऊ, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व मित्रपरिवार प्रवीण गायकवाड आणि सर्वांनीच या ठिकाणी ठेवलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपले एस टी स्टँड झाल्यापासून एस टी स्टँडची जागा आपल्याला या कार्यक्रमासाठी खूप छान अशी उपलब्ध होते आणि खूप मोठा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी करत असता. कुठल्या प्रकारची मिरवणूक नाही, धांगडधिंगा नाही, अशी सुंदर एक विचारांची देवाणघेवाण असा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो आणि म्हणून मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या माननीय बराच उशीर झालेला आहे आणि भाषण लहान मुलांनी खूप सुंदर भाषण कार्यक्रम सुरू व्हायच्या वेळेस केलेले आहे. माझ्या महिला भगिनींनी खूप आज स्टेज गाजवलेला आहे. खरं तर प्रवीण प्रवीणची मिसेस आहे का, प्रवीणची मिसेस, तर तिने सुद्धा खूप छान या ठिकाणी भाषण केलं आणि राजूची मिसेस, सर्वांच्या मिसेस आज स्टेजवर आहेत. आनंदाची गोष्ट म्हटलं तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल हे मंजूर करण्यासाठी आणि बाकीचे खासदार त्याला नामंजूर करत होते तर त्यांनी राजीनामा दिला होता. आम्ही आज ज्या स्टेजवर आहोत इथं सगळ्या महिला बसलेल्या आहेत त्या केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज या सर्वांच्या या समाज सुधारकांमुळे आहे. आणि म्हणून हे राज्यघटनेचे शिल्पकार आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण जगभर साजरी होत आहे. जगामध्ये अनेक मोठे मोठे पुतळे त्यांचे बसवलेले आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगते की आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा आपल्या नगर परिषदेने मंजूर केलेला होता आणि त्याचा पाठपुरावा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात साहेब, आमदार सत्यजित तांबे यांनी केला. त्याच्यासाठी निधी मंजूर करून आणला आणि तो लवकरच त्या पुतळ्याचं काम आपल्याला या ठिकाणी सुरू करायचं आहे. तसाच पुतळा तसाच पुतळा आपल्याला उभा पुतळा म्हणजे काय म्हणतात त्याला, पूर्ण पूर्णाकृती पूर्णाकृती आणि त्यांच्या हातामध्ये राज्यघटना आहे असा पुतळा आपले महामानव, आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही आपल्याला इथं उभा करायचा आहे. त्या तुमच्या सर्वांचं त्याला वेळ लागेल, त्याचा पाठपुरावा खूप असतो, पण आपण सर्वजण बरोबर असल्यावर कुठल्या पाठपुराव्याची आपल्याला फारशी कमी पडणार नाही असं मला वाटतं. त्यासाठी काय लागेल त्याची सगळी तरतूद आपण निश्चितपणे करू. तर आपण आजच्या या निमित्ताने मी फक्त घोषणा करते, त्यासाठी वेळ लागेल आणि म्हणून आपण सर्वांनी यामध्ये सहभाग व्हावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचे विचार आपल्यामध्ये आत्मसात केले पाहिजे. खूप सांगण्यासारखं आहे, परंतु पुढे अनेक जयंतीचे कार्यक्रम आहे, त्यामुळं मी आज महामानव आणि मोठे आपल्या जगामध्ये ज्यांचं नाव आहे, आपल्या जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही ही भारताची लोकशाही आहे. अर्थात ते मोडण्याचं काम सुरू झालेलं आहे, ते आपल्याला करू द्यायचं नाही. आपली लोकशाही टिकली पाहिजे, आपली राज्यघटना बदलली नाही पाहिजे, यासाठी आपण अतिशय डोळसपणे आपण रोजचं जीवन हे
या संगमनेर तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. या संगमनेर शहरामध्ये आम्ही राष्ट्रीय दलित पँथर यांच्या वतीने नेहमी नेहमीच मोठ्या जल्लोषात या ठिकाणी जयंती साजरी करतो. या जयंतीला आज आम्ही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, तसंच गोरगरीब मुलांना, गरजू मुलांना वह्या, पेन आणि शालेय वस्तू वाटप करून ही जयंती त्या ठिकाणी साजरी करत आहोत. मी सर्व भीमसैनिकांच्या वतीने व राष्ट्रीय दलित पॅंथरच्या वतीने मी सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
करतो. आज खऱ्या अर्थानं संगमनेर शहरातला जो बुलंद आवाज असतो तो म्हणजे आमचे पत्रकार बंधू असतात. त्या पत्रकार बंधूंच्या मार्फत मी या ठिकाणी सांगू इच्छितो का आज खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी राष्ट्रीय दलित पॅंथरने खूप मोठा जल्लोष असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आयोजित कार्यक्रम आयोजित करीत असताना यामध्ये आम्ही रक्तदान शिबिर, त्याप्रमाणे चित्र चषक हरिभव या मार्फत आयोजित केलेली आहे. तसेच लहान विद्यार्थ्यांच्या बरोबर विद्यार्थ्यांना वह्या, पेन व शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. तसंच जे गोरगरीब असतील आम्ही त्यांना नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काही ना काही भेटवस्तू देत असतो. त्यामुळे पुन्हा एकदा या महामानवास त्रिवार वंदन करतो व सर्व भीमसैनिकांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी ही जयंती आनंदात उत्साहात साजरी करावी अशी विनंती करतो.